ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी स्वप्नील निकम. आज आपण आलो आहोत टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. आपण ज्ञानदा एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आपण ह्या टोमॅटोच्या प्लॉटला Rama Agrotechची औषधं वापरलेली आहेत. आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात. रामकृष्ण हरी, आपली ओळख करून द्या.
रामकृष्ण हरी. दादासो लक्ष्मण ओमासे, काटेवाडी.
सर, आपण काय काय वापरलं ह्याला हे सांगाल का?
आता आपली ज्ञानशक्ती, परत बायोस बायोसृष्टी अशी आपली बरीच औषधं वापरलीत प्रोजेक्ट.
ज्ञानशक्ती
सर, त्याचा रिझल्ट काय काय आला तुम्हाला? म्हणजे नक्की टोमॅटोत प्रॉब्लेम काय होता आणि त्याचा फरक काय पडला?
नाही नाही, रिझल्ट म्हणजे ह्या ग- जे Rama Agrotechचं आहे ना, ते कसल्या सीझनला पिकाला डे ही टेबल ठेवते, असं ही महत्त्वाचा विषय
होय. आणि काय काय म्हणजे ग्रोथ काय झाली, फुटवा शेंडा वगैरे कसं काय म्हणजे आता
आहे. हाय, छान आहे सगळं त्याचा रिझल्ट. पण मला एक एक बोलायचं आहे की त्याचं ती कुठला बी सीझन असू दे, थंडी असू दे, उन्हाळा असो, काय असो, ही Rama Agrotech ती बरोबर त्याला मेंटेन करते. असं होतं त्याची खतं जी आहेत कुठल्या हा कुठल्याही वातावरणात हे उत्पन्न चालतात आणि पीक टेबल ठेवतात, म्हणजे असं आहे.
कुठल्याही वातावरणात ती उत्पादने चालतात. हां. आता ह्याच्यातून दुसरा फ फळामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक म्हणजे
नाही वाटतोय ना, साईज आहे, चमक आहे. तुम्ही तर बघतायच की आता मी बोलण्यापेक्षा दिसतंयच की त्याचं ती उंची वगैरे सगळं असं आहे.
दिसतंय सगळं. अजून काय काय फरक आता हे आपण बघतोय फळ मार्केटला फळ कसं जातंय?
हा, नाही मार्केटला बी चांगलं जातं आहे की असं आहे. जे टॉपचं आहे, टॉपच्या लेवलने मार्केटला जातं आहे, जी रेंज असेल ती.
आतापर्यंत किती तोडं झालं त्याचं?
आम्ही दिसाड तोडतो रोज, म्हणजे जवळजवळ ही आज निमं तोडले की उद्या ती निमं तोडतोय, दिसाड तोडतोय हे असं आहे.
शेंडा वगैरे कसं फुलकळे
म्हणजे रोज रोज तोडा चालू आहे.
चांगलं आहे की आता, छान आहे. रोज तोडा चालू आहे. काय अर्धा एकर क्षेत्र आहे, रोज तोडा चालू आहे.
किती तोडा निघतोय आता?
एका दिवसाला किती कॅरेट निघतात?
आता हे आता सध्या साधारणतः दहा पंधरा दहा पंधरा लेवल चालू आहे असं.
अच्छा. शेतकरी मित्रांनो, आपण यांना सुरुवातीला ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोचिलेटेडचा डोस दिलता खालून, आणि श साईज करण्यासाठी आपण सृष्टी दिलं होतं. सृष्टीबरोबर रूट मॅजिक आणि मायक्रोचिलेटेड.
सृष्टीमध्ये थोडी साईज बी बऱ्यापैकी वाढली, चमक बी वाढली या असे.
आणि ग्रोथ कसा आहे झाडामध्ये?
ग्रोथ छान आहे, ग्रोथ
अशी टवटवीत आहेत का रोपं, कुठं मरझर काय?
नाही नाही मर्जर नाही काय, जे आहे त्यापेक्षा उत्कृष्ट आहेत. कंपनीचं प्रोजेक्ट चांगलं आहे बघा, छान आहे असे. कारण त्याचा विश्वास मी शंभर टक्के ठेवणार असे. कुठल्या सीझनला असू द्या, मला ह्याचा मी जवळजवळ पंचवीस पन्नास टक्के ह्या वापरतोच.
असे.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही Rama Agrotech बद्दल काय सांगचाल, म्हणजे वापरावं का नाही वापरावं?
नाही नाही शंभर टक्के वापरावं, पण त्यांनी बी प्रत्यक्ष थोडा अगोदर रिझल्ट घ्यावा आणि मग जे हा अनुभव घ्यावा असे.
मग अनुभव घ्यावा.
उगा माझा विश्वास किंवा कंपनी विश्वास ठेवण्यापेक्षा एक हा वापरून बघून मग ते पुढं चालू करावं असे.
स्वतः एकदा वापरून
आता मी गेली पाच वर्ष झालं वापरतोय असे. टोमॅटो, कारलं, इतर म्हणजे ह्याला हा सगळ्या पिकांना असे.
सगळ्या पिकांना स्वस्त आहेत का महाग आहेत औषधं?
नाही, औषध मिनिमम बऱ्यापैकी परवडेल भाषेत,
शेतकऱ्यांना परवडते, खिशाला परवडते आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न पण
हा शेतकऱ्याला परवडतील असे आहेत असं. हां, आणि ही शेवटी जमिनीची पोत सुधारतोय, घातक नाहीत.
गांडूळ तयार होते, जमीन भुसभुशीत होते.
हां, जमीन भुसभुशीत, गांडूळ तयार होणं असे.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता रिझल्ट शे बुडापासून ते शेंड्यापर्यंत आपलं सेटिंग झालेलं आहे आणि शेंडा पण चालू आहे, अजून शेंडा चालू आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.